तर मित्रांनो, आता आपण करणार आहोत थोडंसं लॅपटॉपवरती आपलं ट्रॅकिंग, गोल ट्रॅकिंग काय असते ते तुम्हाला दाखवणार आहे. कारण आपल्याला ट्रॅकिंग नोशन ट्रॅकरवरती आपल्याला गोल सेट करायचे, तर ते दाखवतो तुम्हाला. बघू शकताय तुम्ही, हे आहेत goal tracker, content calendar, affiliate tracker, सगळं आपण सेट केलेलं आहे. तर मित्रांनो, आजपासून म्हणजे खतरनाक. तर आजपासून माझ्या जीवनात सगळ्यात मोठा चॅलेंज चालू होत आहे. तर आपले टार्गेट ठरले तर पुढचे 150 दिवस कमबॅक तर असं करायचं की डायरेक्ट लाईफच चेंज. तर आता तर मित्रांनो, आजचा दिवस आहे, आजचा दुसरा दिवस आहे आपला दुसरा. आजचा दिवस मित्रांनो खास आहे, कारण आजचा दिवस दुसरा आहे. कारण माझ्या खिशात ₹1 सुद्धा नाही आहे, पण माझ्या डोळ्यामध्ये 20 कोटीचे स्वप्न आहे. लोक म्हणजे पैशाशिवाय काही होत नाही, पण मी ठरवले सुरुवात तरी करतो, सुरुवात तरी करूया आपण. कारण रुपया नसताना पण माणसं जग जिंकवतो. तर आपल्याकडे तर शून्य आहे, आपल्याकडे अनुभव आहे 10 वर्षाचा, प्लस सुरुवात आहे आपली. तर आज नाही आपल्याकडे फॅन्सी इक्विपमेंट आहे ना DSLR आहे ना टीम आहे आपल्याकडे, फक्त आपण एकटा आहे. तर आपल्याला एक स्मार्टफोन आहे, कॅनवा आहे आणि आपल्याकडे लॅपटॉप आहे आणि नोशन ट्रॅकर आहे. तर त्यासोबतच आपल्याला नियोजन करायचं आहे सर्व. आज दिवस दुसरा आहे, तर एक एक चाललं आहे आपलं नियोजन सही. तर आता बाहेरची कामे करून येऊ फटाफट. तर आता मस्त की आवरून बिवरून आंघोळ झालेली आहे. तर आज शनिवार आहे, तर आपण मारुती रायांचं दर्शन घेऊया. तर चला फटाफट डबे पण देऊन येऊ, बाहेरची कामं करून येऊ.
तर मित्रांनो, आपण आता सकाळचे डबे द्यायला आलेलो आहोत, कारण एकच ऑर्डर होती आज सकाळची आपल्याला, ते द्यायला आलोय आपण.
तर आता आपण आलो मित्रांनो डबे द्यायला, एक पार्सल होतं, पार्सल द्यायला.
तर आत्ताच आपण घरी आलेलो आहे मित्रांनो, डबे दिले, थोडंसं काम केलं बाहेरचं. तर आता आपलं महत्त्वाचे काम करू जरा थोडंसं. आज आपल्याला क्रिप्टोमध्ये बघायचं आहे, मार्केटमध्ये क्रिप्टो प्लस आपलं इंडियन मार्केट त्याचा स्टडी करायचा, कारण टार्गेट लय मोठे आहे आपलं. तर थोडे थोडे इन्व्हेस्टमेंट करा शिका आता. तर मित्रांनो, आता आपण करणार आहोत थोडंसं लॅपटॉपवरती आपलं ट्रॅकिंग, गोल ट्रॅकिंग काय असतं ते तुम्हाला दाखवणार आहे. कारण आपल्याला ट्रॅकिंग नोशन ट्रॅकरवरती आपल्याला गोल सेट करायचे, तर ते दाखवतो तुम्हाला. बघू शकताय तुम्ही, हे आहेत goal tracker, content calendar, affiliate tracker, सगळं आपण सेट केलेलं आहे. तर सध्या मित्रांनो आपला एक बिझनेस रन करायचा आहे, तर मिल्क प्रोडक्शन हाऊसचा मिल्क प्रोडक्शन चालू करायचं आहे आपल्याला. तर त्यासाठी आपण लोगो डिझाईन करतोय. तर आपल्याला लोगो डिझाईन करायचं आहे कॅनवा वापरून. तर आता सध्या आपण हे बेस्ट बघितले. तर आपल्याला हा जरा पहिला लोकल फार्म ट्रेड आहे, त्या जागी आपल्याला आपलं प्युअर गुडनेस, तर जरा लोगो बघतोय त्या हिशोबाने आपल्याला जरा थोडंसं तयार करायचेत.
मिल्क दूध ना डाल मिल्क.
मस्तपैकी जरा डिझाईन करायचे चालले, त्या हिशोबाने आपण चालले डिझाईन करायचं चालले. तर कारण आपल्याला बिझनेस रन करायचा आहे, कारण आपल्याला टार्गेट मोठं आहे ना मित्रांनो, 40 CRचं आहे फक्त 150 दिवसात. तर मी कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? माझं नाव Rupeshraje Balgude आहे. मी सध्या आत्ता बिझनेस रन करणार आहे. तर तो आपण एक मी आहे मिडल क्लासमधून आलेला मुलगा आणि माझे सामान्य असामान्य ध्येय नाही तर मोठं स्वप्न आहे. तर आपल्याला 150 दिवसात 40 CRचा आपला बिझनेस ब्रँड ओपन करायचा आणि प्लस 40 CRचा प्रॉफिट पण झाला पाहिजे. मी आजपासून सुरुवात करतो. तर आजचा दिवस आहे दुसरा, तर कालचा दिवस होता पहिला. तर आपल्याकडं 0 रुपये आहे, 20 कोटीचं टार्गेट आहे, 20 कोटीनंतर 40 कोटीचं.
त्यानंतर आपण आज भरपूर कामं करणार. लोगो डिझाईन करायचं आहे आपल्याला, परत कंटेंट कॅलेंडर तयार करायचं आहे, प्लस नोशन ट्रॅकरमध्ये आपल्याला काय काय आपल्याला कामं करायचे दिवसभरात ते सेट करायचं आहे. प्लस इंस्टाग्रामवर हायलाईट बनवायचे, इंस्टाग्राम पेज बनवायचं आहे, प्लस इंस्टाग्रामवर रील्स टाकायचे बेस्ट व्हायरल, ते आपल्या मिल्क प्रोडक्शनसाठी तयार करायचे. तर भरपूर आज काम आहेत आपल्याला, पण मिल्क कारण एका महिन्यात आपल्याला त्याच्यावर 1 मिलियन प्लस फॉलोअर्स आणायचे, तेव्हा आपला बिझनेस रन होईल. तर क्वालिटीमध्ये त्या मिल्क ब्रँड हा ओपन करायचा आहे आपल्याला कसल्याही परिस्थितीत. त्यामुळं तुमची साथ पाहिजे मित्रांनो क्वालिटीमध्ये. तर सध्या आपलं चाललंय काम. तर मित्रांनो, आता आपण डबं भरूया, डबे भरायचे आपल्याला, द्यायला जायचं आहे. तर मित्रांनो, सध्या आपलं काम चाललं आहे. तर आपल्याला आजपासून, आज दिवस दुसरा आहे, तर अफिलिएट मार्केटिंग चालू करायचं आहे. प्लस आपला नवीन नवीन बिझनेस रन करायचा आहे. तर सध्या आता आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, एक मिल्क प्रोडक्शन आणि एक गार्डनर आणि लँडस्केपिंग. त्यात आपल्याला आपला बिझनेस रन करायचा आहे, त्यासाठी आपण चाललो आहे. आणि एक अफिलिएट मार्केटिंग पण चालू केले. तर सध्या ते आपण आता लॅपटॉपवरती चालले, तर दाखवतो. सॉरी, आता पडला असता घाण मोबाईल, आधीच एकुलता एक मोबाईल आहे. तर हे आपण Earnkaro आणि ॲमेझॉन, फ्लिपकार्टवरती, फ्लिपकार्टवरनी आणि ह्याच्यावरून आपण करू शकतो आहे अफिलिएट मार्केटिंग. ॲमेझॉन आहे आणि आपले हे गोल्स आहेत, गोल्स पण दाखवतो तुम्हाला थोडंसं.
अच्छा, ठीक है.
नेटवर्क. तर कंटेंट कॅलेंडर आपण तयार केलेलं आहे, गोल ट्रॅकर आहे, अफिलिएट ट्रॅकर आहे, सर्व आपलं काम चालू आहे. तर एक एक कामं चालू आहेत सर्व आपली.
हाँ.
तर आपले महत्त्वाचे चॅलेंज पूर्ण झाले. ते एक डिझाईन पण करायची होती, तयार झाली होती, पण ती काय डिझाईन झाली नाही, आपली डिझाईन नाही झाली. त्यानंतर आता आपलं मस्तपैकी त्या दिवसभरातली आपली कामं झाली होती. त्यानंतर आता आपण संध्याकाळची वेळ होती. त्यानंतर आता माझ्याकडं तर काहीच नाही, त्याच्याकडे ज्याच्याकडे काहीच नसते ना मित्रांनो, त्याच्याकडे काहीच नसते ना मित्रांनो, हरवण्याची भीती किंवा काहीच नसते. तर माझं सिक्रेट वेपन आहे माझं जिगर आणि माझा प्लॅन. सक्सेससाठी पैसेच न लागत नाही असं नाही, पण माझा प्लॅन लागतो, कन्सिस्टन्सी लागते आणि बिलीफ लागतो आणि जे माझ्याकडे आहे. तर ते तुम्हाला माझ्या रोजच्या व्हिडिओतनं आणि ब्लॉग्समधनं बघायला भेटणारच.